नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नवी दिल्ली येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाची कार्यकारिणीची बैठक. रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला देशभरातून 32 राज्यांचे रिपब्लिकन पक्षाचे राज्य अध्यक्ष आणि पक्ष प्रतिनिधी उपस्थित होते. येत्या 5 वर्षात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देशभरातील प्रमुख राष्ट्रीय पक्ष म्हणून निवडणूक आयोगाची मान्यता मिळवणारा राष्ट्रीय पक्ष करायचा आहे. त्यासाठी किमान 4 राज्यात मान्यता आणि 2 खासदार लोकसभेत निवडून आणले पाहिजेत. सध्या रिपब्लिकन पक्षाला मणिपूर आणि नागालँडमध्ये मान्यता मिळालेली आहे. लवकरच रिपब्लिकन पक्षाला आसाम, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पॉंडिचेरी, दीव दमण, दादरा नगर हवेली या राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात मान्यता मिळू शकते. आगामी काळात रिपब्लिकन पक्षाचे लोकसभेत खासदार निवडून येतील, त्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी काम करून रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळविण्याचे उद्दिष्ट पूर्ण केले पाहिजे, असे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले. रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला गुजरातचे जतीन भुट्टा, महाराष्ट्रातून अविनाश महातेकर, गौतम सोनवणे, सुरेश बारसिंग, कर्नाटकातून व्यंकट स्वामी, राजस्थानमधून राधामोहन सैनी, हरियाणातून रवी कुंडली, सिक्कीमचे नामग्याल, मणिपूरचे महेश्वर थनमजोग, आंध्र प्रदेश ब्रह्मानंद रेड्डी, तेलंगणातून नागेश्वर राव, रवी पासुला, पंजाब मंजू छिबेर, काश्मीरमधून संध्या गुप्ता, उत्तर प्रदेशमधून पवन गुप्ता, गुजरातचे राजकुमार टाक, शैलेश भाई शुक्ला, राहुलन आंबवडेकर, महाराष्ट्रातून सीमाताई आठवले, शांता शीला गांगुर्डे, MS Nanda, Kakasaheb Khambalkar, Dayal Bahadur, advocate BK Barve, Mandar Joshi, Anil Gangurde, Vijayraj Dhamal, Bashirbhai आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पुणे.